नमस्कार. तुम्हाला आठवतंय, मागे एकदा खासदार असताना मनेका गांधींनी इस्कॉन या मोठ्या संस्थेवरती, जागतिक संस्थेवरती एक आरोप केला होता की ते इस्कॉनवाले गायींच्या रक्षणासाठी, मोठ्या गोशाळा चालवण्यासाठी जगभरातून प्रचंड प्रमाणामध्ये पैसे गोळा करतात, मात्र त्यांच्या गोशाळांमधल्या भाकड गायी आणि बछडे ते कत्तलखान्यांना विकतात. बराच गदारोळ झाला होता त्यांच्या त्या आरोपानंतर, आठवत असेल आपल्यापैकी अनेकांना. आजची याबाबतची परिस्थिती इतकी भयानक आणि विदारक आहे की देशभरातील बऱ्याच गोशाळांमधून हाच भाकड गायींना, बछड्यांना, वासरांना कत्तलखान्यांना विकण्याचा गोरखधंदा जोरात सुरू आहे अनेक ठिकाणी. हे त्यांनी केलेलं चालतं, परंतु लहान दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांनी मात्र करायचं नाही. त्यांनी ते केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई. UP, Bihar, Haryana, Madhya Pradesh, Rajasthan आदी अनेक राज्यांमध्ये तर हे तथाकथित gorakshak, पोलीस यंत्रणा आणि त्या त्या भागातील बाहुबली राजकारणी यांच्या सगळ्यांच्या साट्यालोट्यामधून एक पद्धतशीर मोठी यंत्रणाच उभी राहिले. त्यांचे एजंट आणि त्यांच्या चौक्या असतात जागोजागी वनविभागासारख्या, तिथे जाऊन तुम्ही ठरलेली खंडणी द्यायची आणि मग बिनबोभाट भाकड गायी आणि निरुपयोगी मेल बछड्यांची कत्तलखान्यांच्या दिशेने वाहतूक होऊ द्यायची. याच्यामध्ये अनेक ठिकाणी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद वगैरे तथाकथित हिंदुत्ववादी संघटनांचे लोक ही सगळी सूत्र सांभाळताना दिसतात. हे विशेष अहवाल आलेले आहेत, त्याचे प्रसिद्ध झालेत. गंदा है पर धंदा आहे, काय करणार ना. गाय म्हणजे gomata वगैरे हे माझ्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्यासाठी असतं. या लोकांसाठी तो धंद्याचा आणि खंडणी वसुलीचा विषय असतो. या स्वयंघोषित तथाकथित हिंदुत्ववादी गोरक्षकांना खंडणी द्यायला कोणी नकार दिला की मग त्यांना मारहाण करणं, प्रसंगी त्यांचा जीव घेणं हे असले प्रकार घडतात. त्याशिवाय मग त्यांचा त्या ट्रक, टेम्पो पोलिसांच्या ताब्यात देणं, मग पोलिसांनी त्या वाहतूक करणाऱ्यांना अटक करणं, त्यांची जनावरं ताब्यात घेणं वगैरे सगळे पुढचे प्रकार घडतच असतात. आणखी पुढे गंमत म्हणजे पोलीस ती जप्त केलेली जनावरं गोशाळांमध्ये पाठवतात आणि तिथून पुढे ती कत्तलखान्याच्या दिशेनेच जातात. फक्त त्यातून त्या व्यवहारातून मिळणारे पैसे त्या जनावरांची वाहतूक करणाऱ्याच्या ऐवजी हे तथाकथित गुंड, खंडणीखोर gorakshak आणि पोलिसांच्या हाती पडतात. ते पैसे ते लोक सगळेजण संगनमताने वाटून घेतात. भयानक सगळं सुरू आहे आपल्या देशामध्ये, परंतु ते आपल्यापर्यंत सविस्तर पोहोचत नाही, पोचू दिलं जात नाही, मुख्य माध्यमं त्याच्याकडे लक्ष देत नाहीत. खरं म्हणजे आपल्याकडे गुरं आणि शेतकरी यांचं अतूट असं नातं आहे कायमस्वरूपी. आपल्या ग्रामीण अर्थव्यवस्थेचा हे नातं म्हणजे महत्त्वाचा भाग आहे. गाय ही दुभती असतानाच म्हणजे दूध देण्याची क्षमता बाळगून असेपर्यंतच शेतकऱ्यांच्या दृष्टीनं, दुग्ध व्यावसायिक, गवळी व्यवसाय करणाऱ्या सगळ्यांच्या दृष्टीनं उपयुक्त किंवा फायदेशीर असते.
त्यानंतर ती त्याच्यावरती प्रचंड ओझं बनते. एक जनावर पोसण्याचा रोजचा चारा पाण्याचा औषधाचा खर्च 200-300 रुपयांच्या घरात जातो सध्या. जनावर भाकड झाल्यावरती शेतकऱ्याला हा खर्च परवडणार कसा? आणि त्यामुळेच भाकड जनावरं शेतकरी मध्यस्थांच्या मार्फत, फासेपारधी किंवा अन्य सगळ्यांच्या मार्फत विकून टाकायचे पूर्वी, नाईलाज असायचा त्यांचा. आणि त्यातून येणाऱ्या पैशातून अधिक पदरचे पैसे टाकून त्या पैशांमध्ये तो दुसरं दुभतं जनावर विकत घ्यायचा. आपल्या देशातील पशुपालनाची हीच परंपरागत पद्धत राहिलेली आहे पिढ्यानपिढ्या, आणि त्यात कधीही कुणाच्या भावना 2014पर्यंत अजिबात दुखावल्या जात नव्हत्या. 2014 नंतर हा भावना दुखावण्याचा धंदेवाईक रोग आपल्या देशामध्ये वेगाने पसरला. खरं तर 2014 पूर्वी या जनावरांना कत्तलखान्यांमध्ये विकणं आणि नवीन जनावरं विकत घेणं हे अतिशय सोपं होतं. आता मात्र सरकारच्या विचित्र आणि शेतकरी द्रोही धोरणांमुळे हे सगळंच प्रचंड अवघड झालंय. गोवंश हत्याबंदीचे कडक कायदे आणि गल्लोगल्लीतल्या गोरक्षकांची भीती यामुळे शेतकरी त्यांची भाकड जनावरं कत्तलखान्यांच्या मध्यस्थांना विकायला घाबरतात आणि मग ती अशीच फुटेजमध्ये तुम्हाला दिसेल रस्त्यांवरती वगैरे मोकाट सोडून देतात. ती दुसऱ्यांच्या शेतात घुसतात, पिकांचं नुकसान करतात. मेल बछडे ज्यांना गोरे म्हटलं जातं त्यांना हे असं कुठेही नेऊन सोडलं जातं. ते कुत्र्यांचे बिबट्यांचे भक्ष्य बनतात किंवा उपासमारीने तडफडून मरून पडतात. हा प्रश्न मोठा उग्र झालेला आहे. दुग्ध उत्पादक शेतकरी हतबल आहे. तो स्वतःच्या पोराबाळांना पोसणार की काहीच उपयोग नसलेल्या या पूर्ण निरुपयोगी अशा जनावरांना.
परंतु आमची सरकारला विनंती आहे की बाबा हा इवलूचा जीव याचा शेतकऱ्यांनी करायचं काय? सरकार म्हणते गो हत्तीबंदी झालं, गो हत्याबंदी केलेली आहे, ठीक आहे, तुम्ही गोरक्षण करा, सगळं करा, पण यांच्यासाठी एक पांजरपोळाची व्यवस्था असेल किंवा यांच्या अन्नधान्याची व्यवस्था असेल. बरं, ज्या गोशाळा आहेत ते देखील हे जर्शी गोरे घेत नाही. परवा मंचरचे माजी उपसरपंच महेश थोरात यांनी काहीतरी तो व्हिडिओ केला होता की बाबा कोणता तरी गोरा त्यांच्याकडे आणला आणि त्यांनी पण त्याच्यात सांगितलं होतं की बाबा ह्या गोऱ्यांना आता काही घेणार नाही. बघा ते बिचारा जवळ येते, मनात कालवा कालवा होते, भावना उचंबळून येतात, पण याचं करायचं काय हा पण प्रश्न आहे.
खडकी पिंपळगावमध्येच खाजगी दूध संकलन केंद्र आहे आणि दुग्ध व्यवसायाशी संबंधित सगळे व्यवसाय आहेत गणेश बांगर यांचे आणि ते आपल्यासोबत आहेत. एक विशेष एपिसोड करतोय अभिव्यक्तीचा. हे जे गोवंश हत्या बंदीनंतर जी समस्या निर्माण झालेली आहे भाकड गायींच्या संदर्भात किंवा जे गोरे होतात जर्सी गायींचे, त्यांचा जो मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता आम्ही काही ठिकाणी गेलो सरपंचांबरोबर, ती बघितलं, काही ठिकाणी ते गोरे मरून पडलेले आहेत, अक्षरशः कीड लागलेली आहे. काही ठिकाणी ते अन्नाच्या शोधात इकडे तिकडे म्हणजे बघवत नाही अशी सगळी परिस्थिती आहे. कसं बघतं या समस्येकडे, काय व्हायला पाहिजे, काय तुम्हाला वाटतं सोल्युशन काय याला?
काय आले सर, ह्या सोल्युशन म्हणण्यापेक्षा आहे ना, साधारणतः 2 लिटर सकाळी शेतकऱ्याला दूध त्या गोऱ्याला सकाळी संध्याकाळी 4 लिटर दूध द्यावं लागते आणि त्याच्यापासून परत पुढं शेतकऱ्याला त्याचा काही फायदा नाही. त्याच्यामुळं शेतकरी काय करायला लागला आहे, आता रस्त्यावरती ते सोडून द्यायला लागलाय. त्याच्यानंतर काय करतात, ही भटकी कुत्री वगैरे हे त्याचं शिकार करतात. त्याच्यापासून परत पुढं लहान मुलांना शाळेत जाताना पण धोका आहे, कारण का आत्ता त्यांना ही वासरं वगैरे ही भेटतात, पण नंतर जर नाही भेटले तर ते बारीक बारीक मुलांवर जाते, आता हा अटॅक पण करणार त्यांच्यावरती पण. याच्यासाठी आहे ना काहीतरी उपाययोजना केल्याच पाहिजे.
श्रीराम सहकारी दूध उत्पादक संघ मोठा संघ आहे इथला, खडकी पिंपळ गावातला आणि या परिसरातला, आणि या दूध संघाशी संबंधित आहेत गेली 20 वर्ष संचालक राहिलेले आहेत, आता चेअरमन आहेत रामनाथ बांगर आपल्या सोबत आहेत. सर, मोठा उग्र प्रश्न आहे, म्हणजे मी सरपंचांसोबत आता फिरलो म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये, पण अतिशय गंभीर परिस्थिती बघताना खूप वाईट वाटतं. ही ज्या भाकड गायी असतील, ही वासरं असतील, अशा पद्धतीने सोडून दिले जातात. कसं पाहता तुम्ही या प्रश्नाकडे?
आमच्या संस्थेचं संकलन जवळजवळ 6,000 ते 7,000 लिटर कलेक्शन आहे. जवळजवळ ह्या संस्थेचे सभासद एक 400-450 सभासद आहेत. प्रत्येकाच्या घरोघरी गायी जवळजवळ नाही म्हटलं तरी 7 ते 8 किंवा 20 गायीपर्यंत असं सगळ्यांचं मोठं टार्गेट आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी 7-8 गायी, 10, 12, 15 गायांपर्यंत गायांचं संगोपन केलं जातं. पण आत्ताची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, दुधाचा बाजारभाव कमी आहे, म्हणजे 3-5 8-5ला आत्ता 32 रुपये रेट पडतो. पशुखाद्याचे रेट भरपूर प्रमाणात वाढलेत, औषधांचे रेट वाढलेले आहेत आणि गवळ्याला शेतकऱ्यांना दूध व्यवसाय कसा करावा हा शेतकरी हतबल झालेला आहे. शासनाने ह्या याच्यावरती शॉर्ट सिमेंट तयार करून त्याच्यावरती अनुदान टाकून चांगल्या प्रतीचं सिमेंट आमच्या गवळ्यांपर्यंत पोचल अशा काहीतरी उपाययोजना शासनाने केली पाहिजे. नाहीतर मग ती वासरं आम्ही रस्त्यावरती सोडतोय, त्याचं कुठंतरी म्हणजे gorakshak असं हे गोरक्षकचं हे तयार केलं पाहिजे, जेणेकरून आमची ती वासरं आम्हाला शेतकरी तर काय ती पाळत नाही, त्याच्यापासून आम्हाला फायदा नाही. जर कालवड तयार झाली तर ती आम्ही पाळू शकतो, मोठी करू शकतो, तिच्यापासून आम्हाला उत्पन्न हे करू शकतो. तर मला माझी शासनाला अशी विनंती जे म्हणजे सिमेंट चांगल्या प्रतीचं आणि थोडी कमी रेटचं, म्हणजे आम्हाला शेतकऱ्याला पण ते परवडेबल असं तयार करा, त्याच्यावरती अनुदान टाका, अशी शासनाला माझी विनंती आहे.
पण आता या 2-3 वर्षामध्ये आम्हाला असा प्रॉब्लेम झाला आहे का ज्या गायांना ना वासरं तयार होतात, त्यांना वर्षाला वेत होतं आणि त्याच्यामध्ये काही कालवडी होतात, काही गोरे होतात. तर हे कालवडी आम्ही पाळू शकतो, पण ह्या गोऱ्यांचं आम्ही काय करायचं? आम्ही पहिले फाशीपारधी समाजाला ती वासरं देऊन ते त्याचं मांस काढून ते कारखान्याला देत होते. त्यावेळेला आम्हाला 400-500 रुपये त्या वासरांची किंमत मिळत होती. आम्हाला किमतीचं मरू दे, पण आज ही वासरं आहेत ती शेतकऱ्यांनी आज काय करायची? आणि ही जर खोंड तयार करायची म्हटलं तर ह्या खोंडांचं आता आधुनिकीकरण झालंय, ट्रॅक्टर आलेत, आमच्याकडं अवजारच राहिली नाही शेतीसाठी उपयोगाला. तर ही खोंड मोठाली करून आम्ही काय करू? तर ती खोंड पुढं समजा नदी नदी बाजारात, तर बाजारात बी ही दराशी वगैरे व्यापार करतात. ही पहिली सुरुवातीला कारखान्यांना विकत होती, ती गाड्या भरून जात होती. आमचे त्याच्यातही 4-10 हजार रुपये त्या खोंडांचे व्हायचे. पण आता हे 2-4 वर्ष म्हणजे त्या खोंडांचे सुद्धा पैसे होत नाही. तर ते लोक आमची खोंड घेत नाही, ते जर्सी गाईची खोंड फारिस्ट वजा गायरान वजा पडीक जागेत नेऊन सोडायची शेतकऱ्यांनी. 2 दिवसाचं झालं का तिसऱ्या दिवशी उचलायचं ते गाव नेऊन सोडायचं. आणि त्याच्यासाठी मग पर्यायाने वाघ, तरस, लांडगे ही त्यांची ना हत्या करतात. आणि आम्ही सांभाळायचं तर आम्ही काय करायचं? आम्हाला वाटत नाही ते जंगलात नेऊन सोडावा. पण आमच्याकडे शेती जास्त नसल्यामुळं आणि आमचा दुग्ध व्यवसाय छोटा प्रमाणात असल्यामुळं आम्ही त्या वासरांचं फाशीपारधी समाजाला देत होतो 2-3 वर्षाच्या पाठीमागं. तर आता ही वासरं आम्हाला असं झालंय का ती लोकं नेत नाहीत, बाजारात त्याची 2 रुपये किंमत होत नाही. मग आम्ही सोडायची कुठं? म्हणून आम्ही फॉरेस्टात किंवा गायरानात आम्ही नेऊन सोडतो. आणि ही जर गायरानात दिसल्यानंतर आम्हालाच वाईट वाटतं, पण आमचा नाविलाज झाला, आमचा पर्याय नाही आमच्याकडे काही. तर ही शासनाने याची दखल घेतली पाहिजे.
ग्रामस्थ इथले मिनीनाथ राक्षा आपल्या सोबत आहेत आणि त्यांच्याबाबत एक वेगळी आणि हृदयाला भिडणारी अशी माहिती मिळाली की असे जे सोडून दिलेले गोरे होते ते त्यातले काही गोरे त्यांनी आपल्या घरी नेले आणि त्यांचा सांभाळ करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या तोंडून आपण ते सगळं ऐकू.
काही 17 जुलैला माझ्या घरापाशी दोन वासरे कोणीतरी आणून सोडली. ती सकाळी मी पाहिली असता ती बहुतेक 2 दिवसाची जन्मजात असावी अशी दोन वासरे माझ्या घरापाशी होती. त्यांना मला बघवत नव्हतं म्हणून त्यांना मी सोडून देण्याऐवजी माझ्या घरी त्यांचा सांभाळ केला. जवळजवळ 26 दिवस त्यांना मी सांभाळलेला आहे. मी केबलचा व्यवसाय करतो, माझ्याकडे शेती नाही आणि मला घरीसुद्धा दूध विकत न्यावं लागतं. हे मी रोज विकत दूध नेत असतो. तर त्या वासरांसाठी रोज सुमारे मी 5-5 लिटर दूध घरी न्यायचं, त्यांना सांभाळ करायचा, भुसा न्याला काही शेतकऱ्यांकडून भुशाचं पाणी वगैरे करून, बाजरीचं पीठ वगैरे हे करून असं त्याचा जवळजवळ 26 दिवस मी त्यांना सांभाळ केला.
काही लोकांशी मी संपर्कसुद्धा केला की या वासरांचा काहीतरी तुम्ही विल्हेवाट लावावी, अशी सोडण्यात योग्य नाही. माझ्या घराच्या शेजारीच फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टामध्ये बरेच शेतकरी वासरे वगैरे आणून सोडतात आणि तिथे वाघही आहेत. वासरे 2 दिवस दिसतात, 2 दिवसानंतर ते वाघाने त्यांना खाऊन टाकतात. 2 दिवसांनी ते वासरू दिसतच नाही आहे. याच्यावरती सरकारने काहीतरी ठाम भूमिका घ्यावी. तर मी त्याचा 26 दिवस त्या वासरांचा सांभाळ केला. 26 दिवसानंतर परत काय करायचा हा प्रश्न निर्माण झाला. माझा तो व्यवसाय नाही, त्यांना सांभाळायचं कसं? शेवटी मी ती वासरं परत माझ्या समोर घराच्या समोर फॉरेस्ट आहे, त्या फॉरेस्टमध्ये नेऊन सोडून दिली. तर याचा संबंधित लोकांनी, सरकारने याची काळजी घ्यावी आणि याच्यावर काहीतरी मार्ग काढावा.
खडकी पिंपळगावचे सरपंच दीपक पोखरकर आता आपल्या सोबत आहेत आणि या प्रश्नाकडे लक्ष वेधण्याचं कारण सुद्धा तेच ठरलेले आहेत. सरपंच, सगळ्यांचे भावना ऐकल्या, सगळ्यांची मतं ऐकली. प्रश्न असा आहे की गोहत्येला आपल्या सगळ्यांचाच विरोध आहे हिंदू म्हणून, आणि आपल्यावरती पिढ्यानपिढ्या ते संस्कार होत आलेले आहेत की गाय म्हणजे gomata आहे, आपण देवी स्वरूपात तिला बघतो. प्रश्न निर्माण झाला गोवंश हत्येबंदी झाल्यापासून. या धोरणामध्येच कुठेतरी गडबड झाली आणि ही समस्या निर्माण झाली. तुम्हाला काय वाटतं?
तर या तालुक्यामध्ये 50,000 जर्शी गाई असतील, पैकी 20,000 जर्शी गाई ह्या रिप्रोडक्टिव्ह असतील, म्हणजे काय ज्या दूध देतील आणि गर्भधारणा करतील अशा. तर 20,000 गाई जर भरवल्या तर 10,000 त्याचं पर्सेंटेज 50% मेल वासरं म्हणजे नर वासरं जन्माला येतील, ते गोरे जन्माला येतील. तर एका वर्षात आंबेगाव तालुक्यामध्ये 10,000 गोरे जन्माला येतील असं आपण समजू का बाबा या कायद्यानुसार आपण ते सगळ्यांनी जगवले. 10,000 जर्शी बैल आंबेगाव तालुक्यात पुढच्या वर्षी तयार झाले. ह्या जर्शी बैलांचं करायचं काय? कारण शेती आधुनिकीकरण झालं, ट्रॅक्टर आले, गावठी बैलच शेतीला शेतकऱ्यांकडे दिसती नाही. तर मग या जर्शी बैलांचा उपयोग करायचा काय? गावठी बैलांचा बाबा शर्यतीला जातात, कोण शौकीन म्हणून पाळतो, वेगवेगळे उपयोग होतात. पण हा जो जर्शी ब्रीड आहे हा संकरित ब्रीड आहे, त्याचं जे निर्मितीच दूध उत्पादन वाढवण्याच्या हिशोबाने झालेली आहे. आणि मग त्याचा एक जशी आपण पोल्ट्री असते, जिथं आपला उद्देश असतो की या पोल्ट्रीतून आपल्याला मांसाचं उत्पादन करायचंय, तसं ही समजा असं आपण म्हणू की ही दुधाची पोल्ट्री आहे बाबा आणि याच्यातून आपल्याला दूधच मिळवायचंय, बस एवढाच उद्देश आहे. याच्या पाठीमागं ह्या जर्शी गाईमध्ये कोणत्याही शेतकऱ्याची भावनिकता त्याच्यामध्ये गुंतलेली नाही. आणि सरकारचं जे धोरण आहे गो हत्या बंदीचं, आमचा गो हत्याला विरोधच आहे, परंतु आम्ही देशी गोवंश जे आहेत मग त्याच्यामध्ये खिलार असेल, साहिवाल असेल, गीर असेल, थारपारकर असेल, जे जे काही इंडिजिनियस ब्रीड आहेत त्या गोहत्येला आमची 100% विरोध आहे. परंतु ह्या जर्शीचं आम्ही करायचं काय हे आता तुम्ही ऐकलंय शेतकऱ्यांचं, का शेतकऱ्यांकडे पण उत्तर नाही, याचं करायचं काय हा प्रश्न आहे.
ते फॉरेस्टमध्ये आपण फिरलो, जागोजागी वासरं कुठं मरून पडलेली आहेत, कुठं दुधाच्या अन्नाच्या शोधात छोटी बारकी बारकी 1-2 दिवसाची वासरं फिरतायत सगळीकडे. कसं हे चित्र बघून म्हणजे काय
हे खूप भयंकर आहे साहेब. हा आजचा प्रश्न नाही, गेली 6 महिने झाले माझ्या मनामध्ये हा सारखा प्रश्न कालवा कालव करतोय. जिथे जिथे जाईन तिथे ही परिस्थिती दिसते. आणि हे एकाच गावाची नाही, उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात दुग्ध व्यवसाय या ठिकाणी होतो. नगर असेल, पुणे जिल्हा असेल, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यवसाय होतो आणि हतबल शेतकरी ती वासरं सोडतात. तुम्हाला एक साधं जंगलाचा नियम सांगतो. तुम्ही सगळ्यांनी आपण डिस्कवरी वाईल्ड लाईफ हे चॅनल पाहतो, त्याच्यामध्ये पाहतो आपण सिंह असेल, वाघ असेल, बिबट्या येतो आणि डायरेक्ट गळा आवळून त्याचे शिकार करतो. म्हणजे तो जो जीव आहे तो 1-2 मिनिटात किंवा 2 मिनिटात तो निघून जातो. त्याला थोडक्यात त्याचं शरीर त्रासापासून 2 मिनिटात मुक्त होऊन जातं. परंतु कुत्री आहेत, हायना किंवा जंगली कुत्री आहेत, ही टोळींनी शिकार करतात आणि ते गळा नाही आवडत, ते जिवंत शिकार खायला सुरुवात करतात, फाडायला सुरुवात करतात. तशीच आपली कुत्री आहेत, ती त्याच वंशजातली आहेत ना, ते त्याच कुळातली आहेत. ही जी कुत्री आहेत ना, वासरांना जिवंतपणे खातात, म्हणजे गळा दाबून मारत नाही त्यांना. कोण शेपटी खाणार, कोण कान खाणार, आणि त्याचा जीव जाण्याची जी प्रोसेस आहे माझ्या अंदाजाने कदाचित ती अर्धा तास पण जात असेल. म्हणजे किती विदारक चित्र आहे ते.
पण मग आता काय व्हायला पाहिजे नेमकं? म्हणजे आता गोशाळा किंवा या गोष्टी इथे कमी पडत आहेत, त्याला पूर्ण न्याय या प्रश्नाला देऊ शकत नाहीत, त्यांच्याकडे पूर्ण सोल्युशन नाही. सरकार या प्रश्नाकडे ज्या गांभीर्याने पाहायला पाहिजे सरकारने, ते सुद्धा होताना दिसत नाही. मग हे सुटणार कसा हा प्रश्न?
या प्रश्नावरती एकच उत्तर आहे, सॉर्टेड सिमेंट्स. म्हणजे जे सिमेंट्समधून फक्त कालवड जन्माला येईन आणि त्याचा फायदा दुहेरी आहे. एकतर ते गोरे जन्माला आल्यावर त्यांचं करायचं का, हा जो भयंकर प्रश्न निर्माण झाला आहे, त्याच्यातून होणारी दुर्गंधी, बिबट्या वाढणे, बिबट्याचे माणसं वाढले, हे सगळं सर्कल चालू झाले. हा प्रश्नच येणार नाही. जर कालवडच जर जन्माला आली, सरकारने जर मोफत दरात किंवा माफक दरात 200 रुपये 300 रुपये जर सॉर्टेड सिमेंट उपलब्ध करून दिलं, चांगल्या जातीची उच्च दर्जाची दूध देणारी कालवड जन्माला येईल, तिची गाई 1-1.5 वर्षात गाईत रूपांतर होईल. साधारणतः 20 लिटर दूध देणारी गाई 1 लाख ते 1.5 लाख रुपये शेतकऱ्याला घ्यावी लागते. त्याच्या घरी 5-5 10-10 घरची जर्शी गाय घरच्या तयार होतील ना, शेतकऱ्याचा जो खर्च होतो गाई खरेदी करण्याचा तो मिटेल, त्याला घरच्या गाई तयार होतील आणि जातीवंत तयार होतील. आणि शिवाय या गोऱ्यांचं करायचं काय, हा प्रश्न सरकारला पडणार नाही, शेतकऱ्याला पडणार नाही, ना कुत्र्याचे हल्ले ना बिबट्याचे हल्ले. साधा प्रश्न आहे, सरकारने मोफत दरात किंवा माफत दरात म्हणजे काय 200 रुपयापर्यंत, कारण सॉर्टेड सिमेंट महाग आहे साहेब, 2000 पासून तर 10,000 पर्यंत सॉर्टेड सिमेंटची किंमत आहे दर्जानुसार. तर त्याचा प्रॉब्लेम असा आहे, गाई काय एकदा भरवल्यावर ती भरत नाही, कधी कधी गाई उलटते, 2 वेळा 3 वेळा 4 वेळा गाई लावावी लागते, बरोबर. 4 वेळा जर गाई लावायची वेळ आली तर एक सिमेंट 2 रुपयाला घेतलं तर ते 8,000 रुपयाचं होतं एक गाई. अशा 5-5 10-10 गाई आहे, 10 गाई जर शेतकऱ्यांनी भरवल्या 8,000 रुपये सरासरी, मी म्हणतो 5,000ची सरासरी काढलं, 50,000 जर गाई भरवण्यावर खर्च होणार असेल तर साहेब दूध धंद्याचं गणित एवढं भयंकर आहे. एका गाईला साधारणतः 150 रुपये म्हणजे पशुखाद्य आणि 125 रुपये आपला चारा म्हणजे <coughs> ज्वारी, काय म्हणतात कडवळ मका बिका, असा 275 रुपये खर्च येतो एका दिवसाचा.
आणि एक गाय 20 लिटरची जर पकडली तर ती सरासरी 365 दिवसात 6 लिटर ते 10 लिटरची सरासरी देते. म्हणजे ती वेल्या वेल्या 20 लिटर देते, पण आठवताना 5च लिटर देते. हे सरासरी काढली ती 6 ते 10 लिटरची पडते. आपण 10 लिटरची महत्तम सरासरी पकडू तर त्या 10 लिटरच्या हिशोबाने 30 रुपयाने 32 रुपयाने ते पैसे होतात किती? 300 रुपये रोजचा खर्च, 275 रुपये खर्च आणि विक्री 300 रुपये किंवा 320 रुपये, 25 रुपये ते 45 रुपयाच्या मार्जिनवर धंदा करायचा कसा? 5 लोकांचं कुटुंब पोसायचं कसं, त्यांचं शिक्षण कसं बा, याच्यात तर आपण त्यांचं कष्ट, त्यांचं लेबर चार्जेस, आरोग्य, दवाखाने काहीच पकडले नाही. फक्त हा धंदा का शेतकरी करतोय? का शेतीच्या मालाला शाश्वत बाजारभाव नाही, निदान दुधाचे पैसे महिन्याला पगार रूपाने येतात, त्याच्यातून व्यवहार फिरतात आणि मुलाबाळांना चांगल्या प्रकारचं 2 टायमाचं अन्न आणि दर्जेदार शिक्षण देता येते. याच्या पलीकडे ह्या व्यवसायात सुद्धा राम राहिलेला नाही. मरता येत नाही म्हणून जगण्याचा प्रकार चाललाय दूध धंदा म्हणजे, एवढाच विषय याच्यात, बाकी काही नाही.
परंतु ही इतकी गंभीर समस्या आहे, फार गंभीर प्रश्न आहे, फार मोठ्या व्यापक प्रमाणामध्ये सरकारवरती दबाव आल्याशिवाय याच्यातून काय सोल्युशन निघेल असं वाटत नाही. त्या दृष्टीने प्रयत्न व्हायला पाहिजेत. मग काय करता येईल?
आता मी 6 महिन्यापासून याच्यावर जनजागृती चालू केलेली आहे. येत्या 8 दिवसात मी गावोगावी जाणार आहे, जे दूध पालक, जे दूध उत्पादक मोठे गाव आहे तिथं जाणार आहे आणि या सगळ्यांचं एकत्रीकरण करून येत्या 10-15 दिवसात या ठिकाणी श्रीराम डेअरी आहे, 1966ची डेअरी म्हणजे तालुक्यातली पहिली सहकारी डेअरी आहे. या तालुक्याला दुधाचा धंदा शिकवणार हे गाव आहे आणि ह्या धंद्यावर आमचं गाव जगलंय, वाचलंय आणि आमची पोरं बाळं शिकलीत. जर ह्या धंद्याच्या मुळावर जर सरकार बिरकार कोण येणार असेल, जे कोणी येते, माझा कोणाचा वैयक्तिक आरोप नाही, तर ह्या गावात ती वासरं घेऊन आम्ही सगळे गवळी या ठिकाणी उपोषणाला बसू.
जनावरांची खरेदी आणि त्यांची कत्तलखान्याकडे वाहतूक करणं, कत्तलखान्यांची मालकी लहान मोठ्या यात प्रामुख्यानं मुस्लिम समाज आपल्या देशामध्ये परंपरागत पद्धतीने आहे. त्यांना बेरोजगार करणं, त्यांच्या पोटावर मारणं, त्यांच्या उपजीविकेचं साधन नष्ट करून टाकणं हा या विकृत बुद्धीच्या भाजपेयी हिंदुत्ववाद्यांचा या सगळ्या नाठाळ उद्योगांमागचा खरा उद्देश. परंतु आपला हा विकृत धर्मांध कंड शमवताना या लोकांनी बहुसंख्य हिंदू दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांनाच प्रचंड प्रमाणात अडचणीत आणलंय, हे मात्र यांच्या गावी सुद्धा नाही. गोरक्षणासाठी म्हणून जे जे काही प्रकार आपल्याकडे केले गेले आणि अजूनही करण्यात येत आहेत, विविध कायदे बनत आहेत आणि गोरक्षकांच्या फौजा तयार होत आहेत, त्यांना सरकार वेगवेगळे अधिकार देत आहे. हे सगळ्यातून सनातनी धार्मिक कंड काहींचा नक्कीच सुखावत असेल, परंतु प्रत्यक्षात त्यातून गोरक्षण आणि गोसंवर्धन यापैकी एकही गोष्ट होत नाही, हेच वास्तव आहे. कुणाला याकडे लक्ष द्यायला वेळ आहे वाटत तर नाही. असो, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं असाल अशा अपेक्षा बाळगतो, नसेल केलं तर प्लीज आता लगेचच कराल असाही विश्वास बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.